नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा मार्ग हा साधा, सरळ आणि सत्याचा मार्ग आहे. म्हणूनच या मार्गावर चालताना आपल्याला अनेक परीक्षा द्याव्या लागतात. संकटे, दुःख, अपयश या परीक्षा तर असतातच, पण त्याहून मोठे आव्हान असते ते म्हणजे भुरळ घालणाऱ्या गोष्टी, आपल्याला भ्रमित करणाऱ्या गोष्टी. या गोष्टी वरून आकर्षक, चमकदार आणि गोड वाटतात. या गोष्टी सुरुवातीला सुखासारख्या वाटतात, पण हळूहळू आपल्याला खरी दिशा सोडायला भाग पाडतात. म्हणूनच अशा काही गोष्टींमध्ये आपण अडकू लागलो की स्वामी सूचक इशारा देतात. कारण हे मोहाचे जाळे तात्पुरतं असते, पण स्वामींचा मार्ग कायमचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की भुरळ घालणाऱ्या गोष्टी कोणत्या असतात आणि स्वामींच्या मार्गावर टिकून राहण्यासाठी आपण त्यापासून कसे सावध राहावे. भुरळ घालणाऱ्या गोष्टी या नेहमी आकर्षक दिसतात. आपले मन त्याच्याकडे सहज ओढले जाते आणि आपल्याला ते आनंददायी वाटते, पण खरे तर त्या आपल्याला खऱ्या मार्गापासून दूर नेतात. या भ्रमामध्ये माणसाची श्रद्धा, संयम आणि शांती हळूहळू हरवते. स्वामींचा मार्ग हा सत्य, संयम आणि भक्तीचा आहे. जेव्हा भ्रमित करणाऱ्या गोष्टी आपल्या जवळ येतात तेव्हा स्वामी आपल्याला सूचक इशारे देतात. आपले मन वारंवार गोंधळू लागते की हे करावे की नको. आतून हलका आवाज येतो की हे योग्य नाही. कधी जवळची एखादी व्यक्ती सावध करते, तर कधी काम असूनही समाधान मिळत नाही. ही स्वामींची खूण असते की सावध राहावे, हा मोहक मार्ग आपल्यासाठी नाही. जो भक्त हा इशारे ओळखतो तो चुकीपासून वाचतो आणि परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो. म्हणूनच स्वामींच्या चरणी स्थिर राहण्यासाठी आपण भुरळ घालणाऱ्या गोष्टींपासून सावध राहावे. आता जाणून घेऊया की आपल्याला भ्रमित करणाऱ्या गोष्टी कोणत्या असतात. झटपट श्रीमंतीचे आकर्षण. स्वामी मार्गावर चालताना पैसा ही सर्वात मोठी भुरळ घालणारी गोष्ट आहे. पैसा हा आवश्यक असला तरी तोच आयुष्याचे ध्येय बनला की भक्ती मागे पडते. झटपट पैसा मिळवण्याचे मार्ग आकर्षक वाटतात, पण त्यामध्ये खोटेपणा, फसवणूक आणि चुकीची पावले असतात. सुरुवातीला सुख दिसते, पण शेवटी मनाची शांती हरवते. भक्ताला प्रामाणिकपणे चालायचे असते, पण अचानक एखादे मार्गदर्शन मिळते की असे केलेस तर लगेच खूप पैसा मिळेल, तेव्हा भुरळ पडते. स्वामींचा मार्ग प्रामाणिक कष्टांचा आहे, फसवणुकीचा नाही. पैसा मिळेल पण शांतता हरवते. हीच ती पहिली भुरळ घालणारी गोष्ट असते ज्यापासून आपण सावध राहायला हवे. स्वतःच्या कौतुकाची भुरळ. आपण जेव्हा सेवा किंवा चांगले काम करतो तेव्हा लोक त्याचे कौतुक करतात. सुरुवातीला ते आनंद देते, पण हळूहळू मनामध्ये अहंकार येऊ लागतो की हे सगळे माझ्यामुळेच झाले. हीच खरी भुरळ असते. कौतुक हे आपल्याला प्रेरणा देते, पण त्यामध्ये अडकणे हे धोकादायक असते. लोक सतत आपली स्तुती करतात तेव्हा मन नकळत त्यावर अवलंबून राहते. आज कौतुक झाले नाही तर मन निराश होते आणि झाले तर अहंकार वाढतो. यामुळे आपण सेवेकडे न पाहता लोक काय म्हणतात याकडे जास्त लक्ष देतो.
जेव्हा आपली सेवा, आपले काम लोकांसाठी होते आणि स्वामींसाठी राहत नाही, तेव्हा हीच खरी भुरळ असते. स्वामींना तीच सेवा प्रिय असते जी गुप्तपणे आणि अपेक्षेशिवाय केली जाते. कौतुकाच्या मोहाला बळी न पडणारा भक्तच खरी नम्रता टिकवून ठेवू शकतो. वाईट सवयी आणि व्यसन. स्वामींच्या मार्गावर चालताना सर्वात धोकादायक भुरळ म्हणजे वाईट सवयी आणि व्यसने. वाईट सवयी सुरुवातीला लहान वाटतात, पण त्यांची भुरळ आपल्याला हळूहळू स्वामींच्या मार्गापासून दूर नेते. या सर्व गोष्टी थोडा वेळ आनंद देतात, पण शेवटी मनाची शांतता आणि शरीराची ताकद हिरावून घेतात. व्यसनामुळे वेळ आणि ऊर्जा वाया जाते आणि मन सतत त्या सवयीभोवतीच फिरते. त्यामुळे स्वामींचे नामस्मरण, सेवा याकडे लक्ष जात नाही. सतत आळस करणे, राग अनावर होणे, खोटे बोलणे, मत्सर किंवा तुलना करणे या सवयी साध्या दिसतात, पण हळूहळू मनावर ताबा घेतात. आळस केल्यामुळे व्यक्ती स्वतःची कधीही आध्यात्मिक प्रगती करू शकत नाही. राग केल्यामुळे नाती बिघडतात, मन शांत राहत नाही आणि भक्तीची ओढही कमी होते. स्वामींच्या मार्गावर चालताना मन आणि शरीर शुद्ध ठेवावे. म्हणूनच वाईट सवयी आणि व्यसन यांच्या मोहाला बळी पडू नये. चमत्कारांची भुरळ. आजकाल लोक सहज फसतात, कारण त्यांना झटपट उपाय हवे असतात. बाहेरच्या जगामध्ये लोकांना जिथे चमत्कार दाखवले जातात तिथे ते आकर्षित होतात आणि अनेकदा फसवले जातात. याप्रमाणे भक्तही कधीकधी स्वामींकडून फक्त चमत्कारांचीच अपेक्षा करतात. माझी समस्या लगेच सोडवावी, अडथळे क्षणात दूर व्हावे, पैसा मिळावा, आजार लगेच बरा व्हावा. पण खरी भक्ती ही चमत्कार शोधण्यात नाही, तर श्रद्धा, संयम आणि सेवेमध्ये असते. स्वामींच्या मार्गावर चालताना अनेकांच्या मनात अपेक्षा असते की स्वामी सतत काहीतरी अद्भुत दाखवतील. पण खरी भक्ती ही चमत्कारांवर होत नाही. चमत्कार घडले तर ते कृपेचे चिन्ह आहे, पण त्यातच अडकून राहिले तर भक्ती कमी होते. चमत्कार घडतात, पण ते फक्त आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी. चमत्कारांची भुरळ टाळली तर आपण खऱ्या अर्थाने आध्यात्मिक प्रगती करू शकतो. दिखाव्याची भुरळ. मोठे घर, चांगली नोकरी, गाडी किंवा यशस्वी होण्याची स्वप्ने बघणे हे चूक नाही. खोटी चमक ही तुलना आणि दिखावा यांची भुरळ असते. स्वप्न पूर्ण करणे चुकीचे नाही, पण जेव्हा ती फक्त लोकांना दाखवण्यासाठी असतात तेव्हा मन भरकटते. मिळालेले यश खरे समाधान न देता आणखीन हव्यास निर्माण करते. लोक काय म्हणतील, माझ्याकडे किती आहे, हाच विचार आपल्याला व्यापून टाकतो. या दिखाव्यांच्या मागे धावताना भक्त हळूहळू स्वामींची सेवा आणि भक्ती विसरतो. ही भुरळ वरून आकर्षक वाटते, पण आतून शांतता हिरावते आणि आपला मार्ग बदलते. म्हणूनच खरे सुख हे साधेपणात आहे, सेवेत आहे.
अनेकदा दिखाव्यांच्या मागे फक्त रिकामेपणा असतो. ही खोटी चमक आपल्याला स्वामींपासून लांब नेते, भक्ती सोडून बाहेरच्या गोष्टींमध्ये गुंतायला लावते. म्हणूनच ती सर्वात मोठी भुरळ घालणारी गोष्ट आहे. भुरळ घालणाऱ्या गोष्टींपासून आपण सावध कसे राहावे? भुरळ घालणाऱ्या गोष्टींपासून सावध राहण्यासाठी आपण नेहमी स्वतःला सजग ठेवणे गरजेचे आहे. रोज थोडा वेळ प्रार्थना आणि नामस्मरणासाठी द्यावा, याने मन स्थिर राहते. स्वामींकडे नेहमी सद्बुद्धी मागावी आणि चुकीच्या मार्गापासून लांब ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. कुठलीही गोष्ट मनामध्ये आली की लगेच स्वतःला विचारावे की ही गोष्ट स्वामींच्या मार्गाशी जुळते का? सत्संग आणि चांगल्या लोकांची संगत ठेवावी, चुकीची संगत टाळावी. अचानक झटपट सुख दिसले तरी संयम ठेवावा. स्वामींवर विश्वास ठेवल्यास मनाला योग्य आणि अयोग्य याचे भान येते. हीच खरी सावधगिरी असते जी आपल्याला भुरळीमध्ये अडकू देत नाही. जेव्हा आपल्याला चुकीच्या गोष्टींची भुरळ पडू लागते तेव्हा स्वामी आपल्याला सूचक इशारे देतात. आपले मन वारंवार गोंधळते, आतून आवाज येतो की हे योग्य नाही. गोष्टी मिळाल्यावरही मन शांत राहत नाही, काहीतरी हरवल्यासारखे वाटते. जवळचे लोकही सतत सावध करत राहतात. असे संकेत दिसले की समजून जावे की स्वामी आपल्याला सूचक इशारे देत आहेत. भुरळ घालणाऱ्या गोष्टी नेहमी चमकदार वाटतात, पण त्या खरी शांती हिरावून घेतात. स्वामींचा मार्ग साधा, सरळ आणि शुद्ध आहे. जो भक्त या खोट्या आकर्षणांपासून स्वतःला वाचवून ठेवतो तो त्यांच्या कृपेला खऱ्या अर्थाने पात्र ठरतो. भुरळ घालणाऱ्या गोष्टी जीवनात येणारच, कारण बाहेरचे आकर्षण टाळता येत नाही. सुखसोयी, यश, नाती या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्यामध्ये अडकून राहणे धोकादायक आहे. बाहेरचे सुख हे तात्पुरते असते, पण स्वामींच्या सेवेतले सुख हे कायम टिकणारे असते. म्हणूनच भुरळ घालणाऱ्या गोष्टींना वेळीच ओळखून सावध राहावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की भुरळ घालणाऱ्या गोष्टी कोणत्या असतात आणि त्यापासून आपण कसे सावध राहावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.